शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. ओला दुष्काळ झालाच पाहिजे. ओला शेतकऱ्याची कर्जमाफी
थोडं मागे या सगळे.
ओला दुष्काळ निषेध असो, निषेध असो. निषेध. ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ. शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याचं नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. एकजुटीचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अरे एकच नारा, एकच नारा.
ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. कर्जमाफी, कर्जमाफी. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. कर्जमाफी. सातबारा सरसकट कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा, कर्जमाफी. ओला दुष्काळ.
आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे. नांदेड जिल्ह्यात आज मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देऊन शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत तात्काळ सरकारनं केली पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची हीच खरी वेळ आज आलेली आहे. शेतकरी प्रचंड हलाखीमध्ये आहे, त्यांना आज खाण्यापिण्याचे वांदे शेतकऱ्याचे झालेले आहेत. त्याबरोबर पीक विमा कंपनी, या पीक विमा कंपनीला सरकारने आदेश देऊन तात्काळ पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांना शंभर टक्के मिळाला पाहिजे. आज शेतामध्ये जे पिकं पेरलेली होती, लावलेली होती, ती अक्षरशः या पा अतिवृष्टीच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. म्हणजे मातीसकट वाहून गेल्यामुळं येणाऱ्या सुद्धा एका वर्षामध्ये या शेतामध्ये काय पिकल का नाही हा मोठा प्रश्न या ठिकाणी उद्भवलेला आहे. त्यामुळं सरकारला आम्ही आज या निवेदनाच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की पंचनामे कुठलेही न करता, काही कुठलेही सोंग न करता आज शेतकऱ्याला खरी मदतीची गरज आहे. त्यामुळं शेतकऱ्याला आज पन्ना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करून सरसगट कर्जमाफी करून आम्ही मराठवाडा ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही आज आलो होतो. जर सरकारनं आमच्या मागण्याचा विचार नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या वतीनं जन आंदोलन उभं राहून या सरकारला पळो की सळो केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
थोडं खाली घ्या, दोन खाली घ्या सगळ्याला.
राष्ट्रवादी काँग्रेस
बोला सर, काय सांगाल आज?
पक्षातर्फे ग्रामीण व शहर पीडित.
तर्फे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे. मागील काही दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अतिवृष्टीमुळे जे काही अतोनात नुकसान झालेलं आहे, विशेष करून शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, त्याच्यासाठी आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
सर सर एक मिनिट रिपीट.
एकरी पन्नास हजार रुपयाची मदत शासनाने त्वरित केली पाहिजे शेतकऱ्यांना, कारण आता शेतात काहीच राहिलेलं नाही, सगळे पिकं गेलेले आहेत. दुसरं म्हणजे प्रलंबित मागणी जी आहे ती शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचा, हे आश्वासन शासनाने दिलेलं आहे. त्याची या निमित्ताने शासनाने पूर्तता करावी. शहरी भागामध्ये, सकल भागामध्ये जे पाणी गेले तिथे सुद्धा नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक कुटुंबाला एक तीस हजार रुपयाची मदत करावी, या प्रमुख मागण्या आहेत.
Okay sir.